युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांच्या हस्ते शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी युवा नेते ज्ञायक पाटणी यांच्या शुभहस्ते शहरातील श्रद्धेय दिवंगत आमदार माननीय राजेंद्र पाटणी यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या अंदाजित किंमत 15 कोटी रुपये कामांपैकी पुढे दर्शवलेल्या कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा शहराध्यक्ष ललित चांडक होते, तर प्रमुख अतिथी भाजपा जिल्हा अध्यक्ष श्यामभाऊ बडे होते. यावेळी कार्यक्रमात माननीय ललित चांडक, भाजपा जिल्हा अध्यक्ष माननीय श्री श्यामभाऊ बडे, प्राध्यापक सुनील काळे, अनिल कानकिरड, श्रीकृष्ण मुंदे, राजीव भेंडे, संकेत नाखले, शहर सरचिटणीस शशी वेळूकर, शहर सरचिटणीस सवीज जगताप, अमोल गढवाले, दिनेश वाडेकर, धाणे मंगेश, सुरेश गिरमकार, आनंद इन्नानी, अजय जाधव, ज्ञानेश्वर काळे, अतुल धाकतोड, हर्षल काटोले, संकेत देशमुख, संकेत पारवे, राजेश भागवत, सफल आगे, गजानन जाधव, सौ मीनाताई काळे, सौ मेघाताई बांडे, सौ पिंकीताई शुक्ला इत्यादी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह अन्य भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. विविध ठिकाणच्या भूमिपूजन स्थळी त्या त्या स्थळांचे प्रतिष्ठित नागरिक, रहिवासी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमास्थळी उपस्थित होते. विविध कॉलनीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भूमिपूजन स्थळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कारंजा येथील तुषार कॉलनीतील दारव्हा रोड ते इंगळे घर ते धोटे घर आणि आडेघर ते तिडके जाधव घर ते गजानन महाराज मंदिरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण व नाली बांधकाम करणे, अंदाजित किंमत 156.02 लाख. कारंजा येथील तुषार कॉलनीतील जगताप घर ते सदर घर ते इंगळे घर आणि येळणे घर ते गहुले घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण व नाली बांधकाम करणे, अंदाजित किंमत 58.53 लक्ष. कारंजा येथील पारेखनगर येथील ठोंबरे यांच्या घरापासून संजय भेंडे यांच्या घरापासून राहुल इंगळे यांच्या घरापर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण व नाली बांधकाम करणे, अंदाजित किंमत 35 लक्ष रुपये. कारंजा येथील गुरुदेव नगर मंगरुळ रोड ते दिनकर वानखडे यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे व नाली बांधकाम करणे, अंदाजित किंमत 54.37 लक्ष. गुरुदेव नगर येथील विनायक पद्मगिरवार ते संकेत भदे यांच्या घरापर्यंत रस्त्यांचे काँक्रिटीकरण करणे, अंदाजित किंमत 31.01 लक्ष. गुरुदेव नगर येथील आखरे ते बकाल यांच्या घरापर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, अंदाजित किंमत 37.45 लक्ष. मंगरुळपीर रोडवरील गांधीनगर येथील देशमुख सर ते शिंदे सर यांच्या घरापर्यंत रस्त्यांचे डांबरीकरण करणे, अंदाजित किंमत 47.46 लक्ष. महाराष्ट्र खानावळ ते कर्हेनगर येथील अविनाश सावके यांच्या घरापर्यंतच्या रस्त्यावर डांबरीकरण व नाल्यांचे बांधकाम करणे, अंदाजित किंमत 78 लक्ष. तर कारंजा येथील नवजीवन कॉलनीतील विजय राठोड घर ते ढाकणे घर ते आनंदनगर या रस्त्याचे काँक्रिटीकरण व नाली बांधकाम करणे, अंदाजित किंमत 179.65 लक्ष.
बालाजीनगर 1 येथील पार्किंग घर ते महादेव मंदिर ते मनोज राठोड यांच्या घरापर्यंत रस्त्यांचे काँक्रिटीकरण व नाली बांधकाम करणे, अंदाजित किंमत 33.21 लक्ष रुपये इत्यादी कामांचे भूमिपूजन संपन्न झाले आहे. यावेळी विकास कामांच्या नामफलकाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले, असे संजय भेंडे, भाजपा तालुका प्रसिद्धी प्रमुख यांनी कळवले आहे. कारंजा लाड प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.